हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर असा मी छान असा ड्रेस घातलेला आहे. छान आहे का, आहे का नाही तुम्ही सांगा, नाही तर लगेच कमेंटमध्ये नाही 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 छान दिसत आहे असं तसं. तर मला आता जायचं आहे बाहेर, त्यासाठी मी हा ड्रेस घातला आहे. कसं कशासाठी हे तुम्हाला कळेलच पुढच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा मी तिकडे जाऊन व्हिडिओ काढेल तेव्हा. पण आता म्हटलं की तयार होऊन एक व्हिडिओ आपला करावा शूट. तर आता समीक्षा आली स्कूलमधून. समीक्षा, मला तिकडे जायचं होतं ना. समीक्षा, मला त्या रूममध्ये जायचं होतं. तर समीक्षा चेंज करते. तर काय म्हणायचं होतं मला आता, कालचा मी व्हिडिओ हे केला होता, तर त्याच्यामध्ये भरपूर मला कमेंट आल्या, छान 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 आल्या, अशा नाही काय वाईट नव्हत्या आल्या, छान छान आल्या सगळ्यांच्या. आणि बरं वाटलं मला कमेंट वगैरे त्या वाचून सगळ्यांच्या. तर मी सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल की त्याचा काय परिणाम झाला आहे आमच्या जावेच्या व्हिडिओवरती, ज्या मला कमेंट आल्या त्या, आणि त्या कमेंटचा काय परिणाम झाला, तर ते मी या व्हिडिओमध्ये सांगते. सांगायला आम्हाला भरपूर असे कंटेंट आहेत. लोकांना वाटतं किंवा त्या बाईला वाटतं की हिच्याकडं कंटेंट नाही आहे, त्याच्यामुळं ती सगळं प्रीती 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 पुराण करते. असं नाही आहे. करायचं असतं ना की घरामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी घडल्यात त्या ह्या 2-3 महिन्यामध्ये ना घरामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी घडल्यात. तर मला जर वाटलं असतं ना की मी हे ते सगळं हे केलं असतं की हे तुझ्यामुळं झालं, हे असं झालं, हे तसं झालं, हे तसं झालं, त्या निर्णयामुळे असं असं झालं आहे घरामध्ये. भरपूर काय काय झालं, भरपूर. म्हणजे आमच्या आईंना बरं नव्हतं कितीतरी दिवस, हे टेन्शन असतं ना, त्याच्यामुळं कितीतरी दिवस बरं नव्हतं. भाऊजींनी वेगळंच टेन्शन घेतलं होतं काहीतरी, त्यांचं हे झाल्यासारखं नाही का, तोच तोच विचार डोक्यात, भरपूर असं काय काय झालं होतं कितीतरी दिवस आमच्या घरात. म्हणजे अजून पण आहे तोच विषय चालला जातोय. आणि एक प्रकारे म्हणजे निगेटिव्ह झाले पूर्ण वातावरण. सांगायला झालं तर सांगायचं म्हटलं ना सगळं कितीतरी हे आहेत, काय म्हणतात त्याला, कितीतरी टॉपिक आहेत सांगायला की हे झालं, ते झालं, ते झालं. भरपूर मोठा धमाका आहे हे सांगायचं म्हटलं तर. पण आपण विचार करतो की नको, आपल्याला नाही काय, आपल्याला नाही हे करायचं, ठीक आहे. आणि समोरच्या व्यक्तीला पण असं वाटत असेल की नाही का, की जाऊ दे तो विषय सोडा, मला नाही एवढं हे काय करायचं इंटरेस्ट वगैरे. म्हणजे आपल्या घरचे आपले सांगतात नका काढू व्हिडिओ, नाही काढायचे, आणि ते आपल्याला पण कळतं. तर ह्याचा परिणाम काय आहे तो मी तुम्हाला सांगते की काय झालं ते.
ती ती बोलली ना की तुझ्या नावावरती ती असं असं करेल, पुराण चालू करेल करेल, आधीच भविष्यवाणी केली. तुम्ही बघितलं होतं, मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं पण नव्हतं, काहीच नव्हतं, तरी पण तिकडून रुपालीला, मला वाटतं रुपालीचं तिच्याशी बोलणं झालं आणि तिने सांगितलं की ताई त्यांना सांगावं की माझ्या नावावरती व्हिडिओ काढू नका किंवा मला माझ्या कोणत्याच ह्याच्यावर व्हिडिओ नका काढू. आता तुम्ही बघितलं होतं त्याच्यामध्ये मी काहीतरी काढलं होतं का? मी म्हणते ते मग बघायचं ना की काय काढलंय बाबा, व्हिडिओ तरी काय काढलाय बघावा एकदा, की म्हणजे दुसऱ्यांच्या सांगण्यावरून आपण कसं काय किंवा थंबनेल वाचून नुसतं आपण कसं काय बोलू शकतो, काय आहे त्याच्यामध्ये हे तरी बघायला पाहिजे होतं की नक्की काय केलं ताईंनी, एवढा तरी विश्वास पाहिजे होता. आणि आईंचं पण तिकडून म्हणजे तुम्हाला सांगितलं ना व्हिडिओ नका काढू असं तसं, हा अरे तुम्ही बघा तर काय काढलंय काय नाही काढलं, काय सांगितलंय का नाही सांगितलं, बरोबर. एवढा मोठा बॉम्ब लागला हाताला, म्हणजे एक प्रकारे घरात काहीतरी हे झालं ना, लोक मरणाचे सुद्धा व्हिडिओ काढतात, मरणाचे सुद्धा कंटेंट करतात की हे मेलं ते मेलं म्हणून त्याचे पण कंटेंट करतात. पण आपल्या घरामध्ये एवढं सगळं झालंय त्याच्यामुळे आपल्याला कंटेंट करायचं नाही आहे, ते कंटेंट करण्यासारखी गोष्ट पण नाही आहे, बदनामीची गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपण काय त्याचा हे नाही घ्यायचा, गैरफायदा नाही घ्यायचा एखाद्याचं कशाला ह्याच्यावर ते एक तर दुःखात ते आणि त्याच्यामध्ये त्या आपण कशाला त्याच्यामध्ये मीठ चोळायचे किंवा मीठ टाकायचे आणि अजून ती जखम जी आहे ती भरायची. अजून पण भाऊजी त्याच्याच ह्याच्यात आहेत, त्यांच्याच ह्याच्यात आहेत. त्यांना किती वेळा सांगितलं ना, समजवण्याचा प्रयत्न करते, मी पण प्रयत्न करते समजवण्याचा. आईंना सांगते की आई त्यांना असं असं करा तुम्ही, त्यांना म्हणा की त्यांच्यासमोर विषयच नका काढू किंवा त्यांच्यासमोर असंच नाही. पण ते येड कुठं लागल्यासारखं नाही का, ते माणसाच्या डोक्यातून विषय जात नाहीत, तोच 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 विषय आहे. एवढं नुकसान झालं एक प्रकारे. तर कितीतरी आहेत, कितीतरी बोलण्यासारख्या गोष्टी आहेत, पण माणूस काय म्हणतं, मी काय म्हणते जाऊ दे नको. रुपालीनं आम्ही दोघी विचार करतो कशाला नको, ह्या ह्या सगळ्या कंटेंटसाठीच्या गोष्टी नाही आहेत, बरोबर. पण त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट आमच्या घरावरती पडला आहे भरपूर सारा. आणि भाऊजींचं तर खूप डेंजर म्हणजे परिस्थिती असल्यासारखं झालं आहे त्यांचं पण, खूप डेंजर, म्हणजे काही सुचना, सारखं तेच विषय. ह्यांना फोन केला ना, सकाळी फोन केला, संध्याकाळी जरी फोन केला तरी तेच, दादा हे असं, दादा ते तसं, दादा असं परत होईल का, दादा परत तसं होईल का, ह्या गोष्टी होतील का, त्या गोष्टी होतील का, असं चालू आहे. मी आईंना त्यांना म्हणते, त्यांना आहे ना तुम्ही ह्याच्यापासून सगळ्यांपासून थोडंसं लांब ठेवा. एकदा 2-3 दिवस त्या ह्याच्यासाठीच आले होते, ते म्हटले होते 2-3 दिवस येतो दादा मी तिकडे, तेव्हा पण नाही शेअर केलं एवढं. 2-3 दिवस येतो म्हटलं की थोडंसं विसरण्याचा प्रयत्न होईल थोडासा. पण इकडं आल्यानंतर कसं आम्ही तिकडं नव्हतो, तर ते परत इथं आल्यानंतर परत तोच तोच विषय. तरी पण मी ना थोडंसं हे करायचे, नको त्यासारख्या गोष्टी नको, दुसरे विषय काढा ना तुम्ही दुसरे. आता फ्युचरमध्ये आपल्याला काय प्लॅन करायचे ते विषय काढा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा थोडंसं. आता हे नाही तर दुसरं अजून चांगलं काहीतरी. आणि जे काहीतरी म्हणा, जे काही गोष्टी घडतात ना माणसाला काहीतरी हे करण्यासाठी गोष्टी असतात त्या, काय म्हणूया आपण, जे होतात त्यांच्यातून माणसाला अनुभव येतो अजून जास्त चांगला, माणसांचा येतो अनुभव, घटनांचा येतो, आपण काय चुका केलेल्या आहेत त्या का पुढे जाऊन नाही करायच्या ह्याचा पण अनुभव येत असतो. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी घडतात हे आता ही आपलीकडनं एक चुकी झालेली आहे, पुढे जाऊन आपल्याला ही चुकी नाही करायची, कारण त्याचा परिणाम काय काय होऊ शकतो हे पण तेव्हा कळतं. त्याच्यामुळे ज्या काय होतं ना आयुष्यामध्ये त्या चांगल्यासाठीच गोष्टी घडतात असं मला तरी वाटतं. आणि ह्याच्यातून चांगलाच पॉझिटिव्ह बोध घ्यावा, निगेटिव्ह जे आहेत त्या सोडून द्यायचे, जे आपल्याला सहन नाही होत त्याचा विचार नाही करायचा. पण आमच्या इथं विरुद्ध आहे त्यांचं, म्हणजे तोच तोच विषय काढून तोच तोच विषय काढून सगळं ते हे झाल्यासारखं झालंय. अजून तर नातं आहे, अजून काय हे नाही, नातं अजून आहे, पण त्या म्हणजे अरे बाकीचं आता मी नाहीतर बोलता बोलता आपलं काहीतरी असं होऊन जायचं, त्याच्यामुळे नको आपल्याला तो विषय जास्त काही हे नाही करायचा. पण जी कमेंट केली ना त्याच्यावरून असं हे झालं की ताई रुपालीला फोन, ताई तुम्ही फोन की मेसेज माहीत नाही, पण ताई त्यांना सांगा की नाही का माझ्यावरती व्हिडिओ काढू नका. नाही काढते, कोण काढते? आणि तेवढं मला आहे, तेवढं शहाणपण आहे दिलेलं आहे देवाने, तेवढं शहाणपण आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे मला एवढं या गोष्टी सांगायची गरज नाही आहे. आणि ती म्हणते ना कंटेंटच्या नावाखाली काय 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 लोकं करतात, तर तसं करायला भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, भरपूर साऱ्या, खूप काही सांगू शकते मी. जर पैसाच कमवायचा असला ना खूप साऱ्या घरातल्या गोष्टी अशा सांगितल्या असत्या, पण नाही, ते नाही करायचं आपल्याला, त्याच्यामुळं त्या मार्गाला जायचं नाही आणि ते गोष्टी करायच्या पण नाहीत. आता बाकीचं तुम्हाला जे काय वाटतं ते परत म्हणजे तिचं बोलणं असं आहे की ती करेल, चालू करेल पैशासाठी, एवढी हापापलेली नाही आहे बाई तुझ्यासारखी. तर चला, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तिचं पण होऊ द्या, ह्यांचं पण होऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठी होऊ द्या आणि त्यातून चांगलं दोघांचं पण हो, अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. बाकी जे आहे ते मी सांगेलच पुढं काय झालंय होते, नंतर कळेलच तुम्हाला. ह्या गोष्टी काय राहत नाहीत, अशाच दबून राहत नाहीत, त्या निघतात कधी ना कधी बाहेर, कसं झालं काय झालं होतं ते नंतर. पण आता ज्या ताज्या ताज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती तेच तेच बोलून मीठ नाही फिरवायचं. म्हणजे आता माझे व्हिडिओ भाऊजी पण बघतात, त्याच्यामुळं त्यांना पण हे नाही करायचं, दुखवायचं नाही किंवा त्यांना पण असं वाटलं नाही पाहिजे की अरे म्हणजे नाही का आपल्या ह्या गोष्टी चालू आहेत आणि हे असं काय करतायत. बरोबर. ती कशी असते माहिती आहे का, झाकली मुठ सव्वालाखाची <laughs> ती म्हण आहे ना, ती इथं लागू पडते की कोणाचं पण असा ना, आपण घरातल्या गोष्टी आहेत त्या नाही मांडत चव्हाट्यावरती. ज्या काही आहेत त्या फक्त ज्या घरात म्हणजे आम्ही आत्तापर्यंत ज्या मागं केल्या होत्या त्या भांडणं म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, जे काही आहे ते मतभेदामुळे असेल किंवा काय असेल ते एवढा इश्यू नव्हता त्याचा. जावाजावांचं भांडणं म्हणा, एवढा इश्यू नव्हता. पण ह्या गोष्टी खूपच डीप आहेत, त्याच्यामुळे न सांगितलेल्या बऱ्या. आणि जेव्हा कळतील तेव्हा कळतील, जेव्हा यायच्या उघडतीला येईल तेव्हा येतील, बरोबर का नाही? कारण आता सगळ्या नातेवाईकांमध्ये पण सगळं हीच चर्चा आहे, सगळीकडे चर्चा आहे हीच, आमच्या नातेवाईकांमध्ये पण हीच चर्चा आहे. त्याच्यामुळं आपलं गप्प बसायचं, ठीक आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी कुठं चालले होते, कुठं कुठं जाणार आहे हे पण तुम्हाला नक्की कळेलच. तर चला बाय बाय.